स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये.
उद्या आहे मोठी एकादशी आणि आपल्या माऊलींची आणि संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखींचे आगमन आपल्या आळंदीमध्ये झालेले आहे आणि घराघरामध्ये अगदी लहानांपासून तर वृद्धांपर्यंत आवडीने हा उपवास धरला जातो आणि या उपवासालाच आपण मऊ लुसलुशीत खिचडी खाताना अजिबात तोत्रे बसणार नाहीत.
तयार केलेली आहे.
दिवसभर जरी ही खिचडी राहिली तरी मऊसूद राहते आणि खूप साधी रेसिपी आहे. मी इथे पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि तो चोळून न धुता फक्त हलक्या हलक्या हाताने आपल्याला तो दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हा रात्री मी भिजवलेला आहे साबुदाणा. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही सकाळी तीन चार तासापूर्वी भिजत घातला आणि केली तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये फक्त साबुदाणा बुडून थोडंसं पाणी वरती येईल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि सकाळी पहा मस्त असा साबुदाणा फुलले. इकडे मी अर्धा किलो बटाटे शिजत घातलेले आहेत आणि इकडे आपले शेंगदाणे जाडसर असे मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद या स्थितीमध्ये असे जाडसर वाटून घेतलेले आहेत. जास्त बारीक कूट करायचं नाही. इकडे बटाटे आपले थंड झालेले आहेत, ते सोलून घ्यायचे आहेत आणि तुम्ही अगदी कच्चा बटाटासुद्धा वापरू शकता, पण मला उकडलेला, आमच्या घरामध्ये सर्वांना उकडलेला बटाटा आवडतो म्हणून मी या पद्धतीने उकडून घेतलेले आहेत. ते मस्त अशी झणझणीत आपली खिचडी आमच्या सर्वांना आवडते. तर मी ते मिरचीचं वाटण घालत आहे, तुम्ही मिरचीचे तुकडेही घालू शकता. आता मी ते तुपात खिचडी करत आहे, तुम्ही शेंगदाण्याच्या तेलामध्ये खिचडी केली तरीसुद्धा चालणार आहे. तर मी ते मिरचीचे तयार वाटण घातलेलं आहे आणि हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिरची चांगली तळली की मग आपल्याला हा साबुदाणा आहे तो खालीच मोकळा करून घ्यायचा आहे हाताने. आणि पहा किती व्यवस्थित हा साबुदाणा भिजला गेलेला आहे. योग्य प्रमाणात पाणी झाले की खिचडी छान होते. अगदी मोकळी फडफडीत खिचडी खाताना आपल्याला तोत्रे बसतात, तर थोडीशी मऊ लुसलुशीत ही खिचडी करायची आहे, म्हणजे खाताना दही ताक नसलं तरीसुद्धा तुम्हाला त्याची उणीव भासणार नाही. अशा पद्धतीची ही खिचडी तयार होते. तुपावरती छान खिचडी पाच सहा मिनिट परतून घेतल्यानंतर लगेच मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट, बटाट्याचे प्रमाण, तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करा. खिचडी करायची मेहनत खरी, रेसिपी खूप साधी आहे पण तिला खूप वेळ आपल्याला मंद आचेवर ही परतत राहायचं आहे, तेव्हाच ती चविष्ट खिचडी होते. त्याचा जो पांढरा कलर आहे तो चेंज झाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला ती मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची आहे आणि एक मीठ घालून दणदणीत वाफ द्यायची आहे. खूप चिकट चिवट न होता असा एक ओलसरपणा किंवा मऊसूदपणा त्या खिचडीला येतो. तुम्ही नक्की करून पहा या पद्धतीने खिचडी खायला अतिशय भन्नाट लागते. दणदणीत वाफ दिल्यानंतर हलक्या हलक्या हाताने ती परत एकदा परतून घ्यायची आहे आणि गरमागरम अशी सर्व करायची आहे. याच पद्धतीने मी बारका साबुदाणा असतो जो की एक दोन तासात तो आरामात भिजतो, ती सुद्धा मी खिचडी लगेच ही केली आणि लगेच तीसुद्धा साईडला केलेली आहे. सेम याच पद्धतीने केलेली आहे, तीसुद्धा खूप मऊसूत झालेली आहे. आणि कशी झाली खिचडी रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत.